नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो काही सातवा हप्ता आहे हा खूप दिवस झालं आलेला नाही. तर यामागची कारणे काय आहेत व हप्ता कधी मिळणार आहे हे थोडक्यात आपण जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता कधी येणार या संदर्भात भरपूर असा लाभार्थ्याच्या माध्यमातून कमेंट्स येत होत्या, कोणी व्हॉट्सअपला पण मेसेज करत होते. तर या संदर्भात आपण थोडीशी माहिती घेऊ. तर मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून सातवा हप्ता वितरित करण्यासाठी प्रक्रिया सुरू केलेली आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून PM किसान सन्मान निधी योजनेसाठी जे महाराष्ट्राचे शेतकरी पात्र होते, जे 92,91,000 शेतकरी पात्र होते, त्यांचा डाटा आता केंद्र सरकारकडून कृषी विभागाकडे पाठवण्यात आलेला आहे, म्हणजेच मागवण्यात आलेला आहे. जे लाभार्थी PM किसान योजनेमध्ये पात्र होते महाराष्ट्रामधून 92,91,000 त्यांच्या खात्यामध्ये 1930 कोटी रुपये निधी वितरित करण्यात आलेला आहे. आता जे लाभार्थी PM किसान योजनेमध्ये पात्र आहेत तेच लाभार्थी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमध्ये पात्र राहणार आहेत. आता फक्त निधीची प्रतीक्षा बाकी आहे. तर मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून कृषी विभागाकडे निधी आला तर सातवा हप्ता हा वितरित करण्यासाठी लवकरात लवकर निधी वितरित होईल. राज्य सरकारच्या माध्यमातून निधी मंजूर झाल्याबरोबर एक शासन निर्णय तयार होईल. शासन निर्णय जेव्हा निघेल तेव्हा आपल्या चॅनलवर सगळ्यात आधी अपडेट घेण्यात येईल. आतापर्यंत आपण आपल्या चॅनलवर सर्व अचूक माहिती आपण तुमच्यापर्यंत आणलेली आहे, पोहोचलेली आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब केलं तरच सर्वात आधी व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपल्या शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.